नमस्कार. इकडे सायलीला मेहंदी लावण्यासाठी कला आलेली असते आणि तिकडे शेण स्पेशालिस्ट मेहंदी अद्वैत हा सुभेदारांच्या घरात प्रियाला लावण्यासाठी घेऊन आलेला असतो. आता अद्वैतला बघून अर्जुन हा खूपच खुश होतो. नंतर अर्जुन हा रूममध्ये जातो तयार होण्यासाठी, तेव्हा तिथे प्रिया येते आणि प्रिया म्हणते, अर्जुन हा घे, हा मेहंदीसाठी तू कुर्ता घाल आणि त्याच्या हातात हात देते. तेव्हा अर्जुन तिचा हात ढकलून देतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या जवळ येण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस. मी हे लग्न मनापासून करत नाहीये. माझं फक्त आणि फक्त सायलीवर प्रेम आहे आणि तीच माझी बायको आहे. मी फक्त घरच्यांसाठी तुझ्याशी लग्नाला तयार झालो आहे. पूर्णाजीच्या तब्येतीसाठी, पूर्णाजीला काही होऊ नये मी म्हणून हे सगळं करतोय. बाकी तू त्याचा फायदा घेऊ नकोस आणि मी तुझा नवरा कधीच होऊ शकत नाही. मी फक्त सायलीचा नवरा आहे आणि ती माझी बायको आहे. आता मात्र अर्जुनचं ते बोलणं ऐकून प्रियाला खूपच राग येतो. प्रिया रागाने वरून खाली येत असतानाच तिचा पाय सटकतो आणि ती वरून जिन्यावरून खाली गडगडत खाली येते आणि जोरात ओरडते. आता मात्र सर्वजण तिथे येतात, बघतात तर काय, प्रिया ही खाली पडलेली असते. आता मात्र प्रियाला खूपच त्रास होत असतो, ती रडत असते. सर्वजण तिला उठवतात आणि तिला काही चालता येत नसतं आणि तिच्या हाताला देखील लागलेलं असतं, तिचा हात मुरगळलेला असतो. तिला अस्मिता रूममध्ये घेऊन जाते आणि आराम करायला सांगतात. आता सर्वजण इकडे म्हणतात की आता कसा करायचा मेहंदीचा कार्यक्रम, तिचा हात मुरगळला आहे, तिच्या पायाला लागला आहे, ती रडते, तिला त्रास होतोय. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग कशाला केला पाहिजे हा मेहंदीचा कार्यक्रम? तेव्हा अद्वैत म्हणतो, असं कसं, मी एवढी स्पेशल मेहंदी आणली, ती लावायची नाही तिला? तेव्हा अर्जुन म्हणतो, नको राहू दे, कशाला नको लावूया. तेव्हा कल्पना म्हणते, मेहंदीपेक्षा आपल्याला प्रियाचा जीव महत्वाचा आहे. पूर्णाजी देखील तेच म्हणतात, हो हो, प्रियाचा जीव महत्वाचा आहे, तिला लागला आहे, मेहंदी राहू दे, मेहंदीपेक्षा लग्न होणं महत्वाचं आहे. आता अर्जुनच्या मनासारखं झालेलं असतं. अर्जुनच्या नावाची मेहंदी काही आता प्रियाच्या हातावर काढणार नाही. तर आता इकडे सायली मात्र आनंदाने अर्जुनच्या नावाची मेहंदी काढत असते, ती खूपच खुश असते. आता कला, अद्वैत आणि सायलीचा हा भन्नाट प्लॅन असतो. आता असं एक एक करून प्रत्येक कार्यक्रमाला प्रियाचा चांगलाच बँड वाजणार आहे. मेहंदी लागण्याच्या आधीच प्रिया ही तोंडावर पडलेली आहे. प्रिया ही खूप रडत असते, मला मेहंदी लावायची आहे, मला अर्जुनच्या नावाची माझ्या हातावर मेहंदी काढायची आहे, पण तिचा हात खूप दुखत असतो. अस्मिता म्हणते, अगं तुझा हात दुखतोय, तुला त्रास होतोय, तू जरा शांत बस, अगं मेहंदीपेक्षा लग्न होणं महत्त्वाचं आहे की नाही? तेव्हा प्रिया म्हणते, नाही नाही, पण मला अर्जुनच्या नावाची मेहंदी काढायची आहे. तेव्हा अर्जुन देखील तिथे येतो आणि म्हणतो, प्रिया कशाला हट्ट करतेस, अगं तुला त्रास होतोय ना, मग नको काढूस मेहंदी.
तिकडे मेहंदी काढणारी निघून गेली आहे. आईने तिला पाठवून दिलं. ती म्हणाली नाही काढायची आहे आम्हाला मेहंदी. आता ते ऐकून प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणते काय मेहंदीवाली निघून गेली? तेव्हा अर्जुन म्हणतो हो, आता तू एवढी पडलीस, तुला त्रास होतोय, मग मेहंदीवालीला कशाला बसवून ठेवायचं, तिला दिलं पाठवून. आणि अर्जुन मनात म्हणतो तिकडे माझ्या बायकोच्या हातावर माझ्या नावाची मेहंदी रंगली असेल, तू काही काळजी करू नकोस प्रिया. आता सायलीच्याच हातावर अर्जुनची मेहंदी रंगली आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.